श्रावण महिना आला की आमची आई आम्हाला गोष्टी सांगायची. एरवी गोष्टी सांगणं हा काही तिच्या स्वभावाचा भाग नव्हता, पण परंपरा म्हणून का किंवा रूढी म्हणून का होईना, पण श्रावण महिना आला की संध्याकाळी ती आम्हा मुलांना समोर बसवायची दिवे लागणीच्या वेळी आणि त्या त्या वाराच्या गोष्टी सांगायची. अशीच तिने लहानपणी दिव्याच्या अमावस्येची गोष्ट सांगितली होती. ही गोष्ट तर तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, पण तरी फास्ट फॉरवर्डमध्ये थोडीशी सांगते की एक आटपाट नगर होतं, त्याच्यात एक राजा होता, त्याची एक सून होती आणि ती खूप छान होती, व्यवस्थित सगळं घरातलं करायची आणि दररोज दिवे लावायची, दिव्यांना सजवायची आणि दिव्याच्या अमावस्येला खास नैवेद्य वगैरे दिव्याला दाखवायची. पण एकदा काय झालं की तिने घरातला एखादा प एक पदार्थ खाल्ला नकळत आणि मग विचारणा झाली, अरे कोणी खाल्ला कोणी खाल्ला? तर साहजिकच ती सासूरवाशीण असल्यामुळे तिला लाज वाटली असेल, संकोच वाटला असेल, तर तिने सांगितलं की तो बहुतेक पदार्थ उंदराने खाल्ला. आणि झालं, मग आपल्या उंदीर मामांना राग आला आणि मग रात्री काय झालं, उंदीर मामांनी काय केलं, त्या सुनेचं अंतर्वस्त्र पाहुण्यांच्या खोलीत नेऊन टाकलं. सकाळ झाली आणि मग ह्या गोष्टीचा खूप बोलबाला झाला. सुनेला दूषण दिली गेली आणि तिला घरातून हकलून देण्यात आलं. नंतर काय झालं माहिती आहे, दुसऱ्या वर्षीची दिव्याची अमावस्या आली तर राजा असाच जंगलातून शिकार करत परत अस परतत असताना त्याला दिसलं की झाडावरती सगळे दिवे असे अदृश्य रूपात बसले आहेत आणि आपापसात बोलत आहेत. तर प्रत्येक दिवा सांगत होता की आज दिव्याची अमावस्या, आज कसं माझी सजावट झाली, आज कशी माझी पूजा झाली, आज कसा मला नैवेद्य दाखवता दाखवला गेला. आणि मग त्यांनी त्या राजाच्या दिव्याला विचारलं, अरे दरवर्षी तर तुझा खूप दिमाग असतो, ती राजाची सून तुझ्या खूप म्हणजे छान रोषणाई करते, तुला खास नैवेद्य दाखवते, तर यावर्षी तुझं कसं काय कोडकौतुक झालं सांग तर आम्हाला. तर राजाचा दिवा हिर हिरमुसला होऊन म्हणाला की नाही नाही, यावर्षी तर माझं काहीच नाही झालं. आणि मग राजाच्या त्या दिव्याने त्या सगळ्या दिवांना ती गोष्ट सांगितली की असं असं खोटा आळ तिच्यावर आल्यामुळे तिला घरातून काढून टाकलं, त्यामुळे ह्यावर्षी माझं काहीच कोड कौतुक झालं नाही. आणि हे जेव्हा राजाने ऐकलं तेव्हा त्याला कळलं की अरे अरे हा तर खोटाळा होता, उगाच आपण आपल्या सुना सुनेला त्रास दिला. मग तो आपल्या राज्यात परत गेला. दुसऱ्या दिवशी त्यांनी घरातल्या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याकडनं फार मोठी चूक झालेली आहे, तिच्यावर आपण खोटा आळ घेतला, तिला अतिशय दुःख दिलं, तर आपण आता तिला सन्मानाने बोलवूया. त्याप्रमाणे तिला सन्मानाने बोलवण्यात आलं, तिला घराचे सगळे अधिकार देण्यात आले आणि पुढे काही कितीतरी वर्ष ती सुखाने त्या घरात नांदली. तर आई लहानपणी ही गोष्ट सांगत असताना आम्ही इतके लहान होतो ना की आम्हाला काही कळायचं नाही त्याचा अर्थ, ते आटपाट नगर म्हणजे काय असतं, ते अंतर्वस्त्र पाहुण्यांच्या खोलीत गेल्यामुळे एवढं काय झालं, किंवा ते साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरा सफळ झाली असं काहीतरी शेवट ती करायची. खरंच आम्हाला यातलं काहीही कळायचं नाही. पण आता जेव्हा मी मोठी झाली आहे आणि मी ही गोष्ट ऐकते ना, तेव्हा मला असं कळतं की त्या गोष्टीचं मॉरल्स खूप होते. पहिला मॉरल असा होता की कधीही कोणाला कमी लेखू नये. हां ना, सुनेने काय केलं, उंदीर मामाला कमी लेखलं, पण तुम्हाला माहिती आहे उंदीर हा किती बुद्धिमान प्राणी आहे आणि त्यांना त्याच्यावर खोटा आरोप आल्याने त्याने तिला कसं आपल्या बुद्धिमत्तेने तिला धडा शिकवला. तर कधी कोणाला कमी लेखू नये हा पहिला मॉरल होतं. दुसरं मॉरल असं होतं की कधीही खोटं बोलू नये, कारण आपण एक खोटं लपवायला गेलो तर आपल्याला अनेक खोटं बोलावं लागतं. तिसरं मॉरल असं आहे की आपण कोणाला कधीही अगदी अजाणतेपणेसुद्धा त्रास देऊ नये, कारण आपण जे जे आपल्या आयुष्यात कर्म करतो ते बुमरँग होऊन कधीतरी आपल्यावर परततं. आणि मॉरल एक असाही आहे की चांगल्या गोष्टी केल्या, जसं वाईट गोष्टींचं फळ वाईट मिळतं तसं चांगल्या गोष्टींचं फळ चांगलंही मिळतं, हो की नाही? कारण त्या राजाच्या सुनेने दिव्याची जी सेवा केली होती त्याचं चांगलं फळ तिला मिळालंच, तिला घरात परत मानाने सन्मानाने आणलं गेलं. तर ती माझी माऊली, तिने आमच्या लहानपणी अशा गोष्टी सांगून आमच्या हृदयात जी जीवनमूल्य रुजवली त्या जीवनमूल्यांनी कायम आमच्या आयुष्यात आमची सोबत केली. तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना या गोष्टी जरूर जरूर सांगा. Thank you.